अशी माझ्यावर पाळी सिंधुदुर्गवासीय येऊ देणार नाहीत. तरीसुद्धा तरीसुद्धा मी म्हणतो, कदाचित हा माझा शेवटचा दिवस ठरू शकतो. शेवटची रात्र, चौथा दिवस आहे उपोषणाचा. जे रस्त्यावरचे खड्डे आहेत ती माझी खाजगी बाब नाही आहे, ती सार्वजनिक बाब आहे. आणि आत्ताच आमच्या अवतीभोवती जे काय कोण आता दिसत आहेत ते कोल्हापूरवासी दिसत आहेत. मी त्या दिवशी कोल्हापूरला पण गेलो, एकशे सदुसष्ट खड्डे मी मोजलेत. आपण कोल्हापूर खूप लांबची गोष्ट राहिली आहे, आता आमच्या सिंधुदुर्गाचा आधी बघूया. तर मित्र हो, हा पुन्हा एकदा पोलिसांना उद्देशून, जिल्हा प्रशासनाला उद्देशून, तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याला उद्देशून हा कदाचित शेवटचा व्हिडिओ ठरेल माझ्यासाठी, पण हा तुमच्यासाठी क्रांती करणारा पहिला व्हिडिओ ठरेल. मी आता थेट जातोय उपोषण स्थळावरून. आज मी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना मी पत्र दिलंय. मृत्यूपूर्व जबाबपत्र, मृत्यूपूर्व भावनापत्र आणि मृत्यूपूर्व वेदनापत्र. विषय यापूर्वीच्या व्हिडिओत मी सांगितल्यामुळे इथे वेळ घालवत नाही, डायरेक्ट सुरुवात करतो आणि मुद्देसुद्धा आहे तेवढंच वाचन करतो. मी फक्त इथे सुरुवात करतोय ते थेट मुद्द्यावर बोलताना मी असं म्हणतोय की माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय सिंधुदुर्ग नगरी तालुका कुडाळ यांना मी हे पत्र दिलंय. तुम्ही म्हणत असाल आता जिल्हा पोलीस अधीक्षकांचा विषय काय, तर जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणजे पोलीस एखादा गुन्हा घडला तर सत्यता तपासून त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याची अधिकार फक्त पोलिसांनाच आहेत. त्याच्यामुळे हा पोलिसांना उद्देशून उपोषण स्थळावरून मी पोलिसांना, माझे आपुलकीचे मला खाकीवर्दीतले दर्दी पोलीस वाटतात म्हणून पोलिसांना उद्देशून मी हा व्हिडिओ केला आणि तसं पत्र पाठवतोय, पाठवलंय ऑलरेडी. तर त्याच्यातला मजकूर असा आहे, याच्यात मी म्हटल्याप्रमाणे आपले कार्यक्षेत्रातील जिल्हा पोलीस पोलीस अधीक्षक अधीक्षक कार्यालय सिंधुदुर्ग नगरी तालुका कुडाळ यांना पत्र दिलं. त्याच्यात मी असं म्हणतोय, आपले कार्यक्षेत्रातील कणकवली येथील सार्वजनिक बांधकाम विभागमधील कार्यकारी अभियंता किती निरक्ट काळजाचे आहेत त्याचे काही पुरावे या पत्रासोबत पुरावा म्हणून मी जोडत आहे. माझे अनुक्रमे सपत्र पुरावा आरोप खाली खालीलप्रमाणे. नंबर एक, सर्वात गंभीर व लाजिरवाणी बाब म्हणजे काल दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी पंधरा बत्तीस पंचावन्न या वेळेत माननीय अपर जिल्हाधि जिल्हा दंडाधिकारी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांनी सिंधुदुर्ग नगरी येथे असलेल्या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नाहक बळी गेल्याबाबत कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम कणकवली यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. मुद्दा क्रमांक दोन, त्यात सुमारे एकूण छत्तीस ओळींचा मजकूर होता. त्यातील काही लाईन ओळी मी इथे नमूद करतो.
मुद्दा क्रमांक तीन, संदर्भीय पत्र क्रमांक तीन अन्वये सदर रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी प्रशासकीय मान्यता आदेशाप्रमाणे सदर कामाचा निधी रक्कम सात लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे छत्तीस रुपये आपल्याकडे माहे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये वर्ग करण्यात आलेला असल्याबाबत दिसून येत आहे. पुढचा मुद्दा, त्यामुळे सदर रस्त्याच्या कामामध्ये आपण दिरंगाई ऑब्लिक सदर काम निकृष्ट दर्जाचे केल्याचे दिसून येत आहे. पुढचा मुद्दा, तसेच आपण उपोषणाच्या ठिकाणी उपोषणकर्ते यांची अद्याप भेट घेतलेली नाही. पुढचा मुद्दा, यावरून आपले सदर प्रकरणी गांभीर्य दिसून येत नाही. कोण म्हणतंय? माननीय जिल्हाधिकारी म्हणतायत. कोणाला म्हणतायत? सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली यांना म्हणतायत. पुढचा मुद्दा, याबाबत आजच लेखी खुलासा या कार्यालयात सादर करावा. पुढचा मुद्दा, तसेच उपोषणकर्ते यांची भेट घेऊन त्यांना उपोषण उपोषणापासून परावृत्त करावे. आले नाहीत अजून. पुढचा मुद्दा, तरीही उपोषणकर्ते आपल्या उपोषणावर ठाम राहिल्यास उपोषणाच्या ठिकाणी आपण अथवा आपला प्रतिनिधी उपस्थित ठेवण्याचा आहे. अजिबात कोण आला नाही, बिचाऱ्या पोलिसांना त्रास होतोय. पुढचा पॉईंट, भविष्यात उपोषणकर्ते यांच्या बाबतीत उपोषणाच्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडल्यास माननीय सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी ह्या लाईनकडे लक्ष द्यावं. भविष्यात उपोषणकर्ते यांच्या बाबतीत उपोषण उपोषणाच्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडल्यास, अनुचित प्रकारमध्ये मी गळफास घेऊन स्वतःला संपवणे हा पण प्रकार येऊ शकतो. हां, तर त्यास सर्वस्वी पोलीस जबाबदार राहणार नाहीत. त्यास सर्वस्वी कोण जबाबदार राहणार? कोण म्हणतोय? जिल्हाधिकारी म्हणतायत सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली हे जबाबदार राहतील असं ते म्हणतायत. आणि यात शर्मेची गंभीर बाब अशी की आता पंधरा तीस वाजले आहेत, म्हणजे मी जेव्हा पत्र सादर केलं त्या दरम्यानचा हा वि-, विषय मी नमूद केला आहे. अजूनही सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली यांच्याकडून कार्यकारी अभियंता अथवा त्यांचा कोणीही प्रतिनिधी आला नाही. म्हणजे आता तर सांगेन, आता रात्रीचे बावीस सतरा झालेत, आज आहे बुधवार आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि बावीस सतरा झालेत. अजूनही सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकही कर्मचारी आणि एकही अधिकारी किंवा त्यांचा प्रतिनिधी कोणीही आला नाही. फक्त आनंदाची बाब एवढीच आहे, तो आनंद नाही मी त्याला म्हणत, एखाद्याचा जीव गेल्यानंतर एखादी गोष्ट घडणं त्याला मी आनंद म्हणत नाही. हां ठीक आहे, एक आज काम झालंय, खड्डे बुजवत आहेत. त्याचे श्रेय मी मला घेणार नाही, माननीय जिल्हाधिकारी यांनाच देणार आणि सजग नागरिकांना देणार, जे प्रत्येक सोशल मीडियावर जे जागृत आहेत, प्रत्यक्ष प्रश्न जाऊन विचारतायत थेट कलेक्टरांना वगैरे, त्यांचे मी आभार मानतो आणि त्यांच्यामुळे झालं आहे. आणि पुन्हा पुन्हा सांगतो, खड्डे जे बुजवले गेलेत हे मला श्रेय नको, या उपोषणाला श्रेय नको, हे सजग नागरिकांमुळे झालंय. आणि विशेष म्हणजे कारणे दाखवा नोटीस बजावलीच नसती तर हे झालंच नसतं असंही मी म्हणतो. त्याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या हद्दीत जरी बसलो, उद्या मी आत्महत्या जरी केली, गळफास घेऊन असेल कशी असू देत, आत्महत्या जर गेली, उद्या करेन, परवा करेन, केव्हाही करेन, पण ह्या P W D म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागालाच केले कंटाळून केलेली असेल, पण जर त्याच्यावर गुन्हे नाही दाखल झाले तर सह आरोपी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक होऊ शकतात. तर तसं ते करणार नाहीत, मला खात्री आहे. मी तुम्हाला प्रेशराईज करण्यासाठी, पोलिसांना प्रेशराईज करण्यासाठी हा व्हिडिओ करत नसून वस्तुस्थिती मांडतोय. आता मात्र ह्यांना पाठीशी घालू नका. पोलिसांना मी सिंधुदुर्ग पोलिसांना आवाहन करतोय, ह्या निगरगट्ट कातडीच्या, गेंड्याच्या कातडीच्या, निगरगट्ट मनाच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या या अधिकाऱ्यांना तुम्ही आता पाठीशी घालायचं नाही. उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत गुन्हे दाखल जर नाही झाले, मी सांगतोय म्हणून नाही हा, माननीय जिल्हाधिकारी सांगतायत म्हणून, मी एवढा कोण मोठा लागून गेलो नाही, माझे शिक्षण काय आणि बोलणार काय, पण ते अधिकारी सक्षम अधिकारी आहेत, न्याय देणारी यंत्रणा आहे, न्यायाधीशच आहेत ते आमच्या नजरेत खरंच, कारण न्यायदंडाधिकारीच आहेत ते, तर त्यांचंसुद्धा हे अवमान करतात. पोलिसांना माझी भावना समजून घ्या आणि फक्त एकच करा, मी आता पुढचं वाचन करत बसत नाही, मी आता दमलोय. हा जो आतून आली आहे ताकद, ती रागातून आली आहे. पोटात अन्नाचा कण नसला तरी येतोय, पण आता मला थोडा थकवा जाणवतोय. माझा प्राण तसा जाणार नाही, पण मला प्राण द्यायला लावू नका हे सरकारी व्यवस्थेला सांगतोय. आणि आता जर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या निगरगट्ट आणि गेंड्याच्या कातडीला जर कोण पाठीशी घालत असेल, मग ते कोणी असू देत, तर बाळाराणी बळी द्यायला तयार. आणि बाळाचा बळी गेल्यानंतर या व्यवस्थेचा मग बळी जाणार. कोणती व्यवस्था? जी निगरगट्ट आणि गेंड्याच्या कातडीची आहे त्याचा. धन्यवाद. वंदे मातरम. भारत माता की जय. थांबतो.